आज आपण vaijapur मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. vaijapur मतदारसंघातील दोंदल गावामध्ये जे उत- उत्कृष्ट असा प्रतिसाद आणि सभेचं उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. आज आपल्यासोबत माननीय माजी आमदार भाऊसाहेब तात्या आहेत. अं, तात्या, काय वाटतं तुम्हाला vaijapurमध्ये काय कल आहे?
vaijapur विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय बोरनारे सरांनी गेल्या मागील पाच वर्षामध्ये तीन हजार कोटी रुपये जवळपास या मतदारसंघामध्ये आणले. मग ते वॉटर ग्रीडच्या माध्यमातून, मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून पाण्यासाठी असतील, अ, सहा साठ हजार कोटीचे जवळपास रस्ते, अ, च्या सहा हजार कोटीचे रस्ते त्यामधून डांबरीकरणाचे झाले. अनेक संतांचे मोठमोठे देवस्थानाला निधी दिला, सामाजिक न्याय विभागातून निधी दिला आणि सर्व वेगवेगळ्या खात्यातून निधी देऊन खूप छान सुंदर काम केलंय. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के बोरनारे सर प्रचंड मताने विजयी होणार.
विरोधकांचं काय मत आहे तुम्हाला की कसं टफ फाईट राहील?
विरोधकाचा विरोधक कुठे दिसतच नाही, कारण विधानसभेचा मतदारसंघामध्ये जो विरोधक पाहिजे तो साधारण सगळ्या खेड्यामध्ये फिरणारा, चालणारा, काही काम करणारा पाहिजे. परंतु ही शहरातली मंडळी आहे, शहराचे नगराध्यक्ष आहे, यांना ग्रामीण भागाचा तेवढा अभ्यास नाही आहे, त्याच्यामुळे विरोधक नाहीच आहे.
vaijapurमध्ये अजून काय बदल घडेल? आता तुम्ही स्व- सोबत आलात, पहिले तुम्ही म्हणजे आमदार होतात आणि आता आमदार केला, तुमचंच नाव चर्चेत होतं, पण कुठंतरी तुम्ही माघार घेऊन एक साथ दिली आहे.
vaijapurमध्ये मी पाच वर्षे ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस विरोधी पक्षाचं सरकार असल्यामुळे मनात जेवढ्या कल्पना होत्या त्या प्रमाणात करता आल्या नाही, ते काम करता आलं नाही. आणि म्हणून एक चांगला माणूस काम करतोय, त्याला चांगल्या माणसाला पाठिंबा देण्याचं चांगलं काम, पुण्याचं काम करावं आणि vaijapur तालुक्याच्या विकासाला आपणही हातभार लावावा या भूमिकेतून त्यांना पाठिंबा दिलेला.
निश्चितच. आणि त्रेपन्न गावाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की vaijapurमध्ये अटॅच असलेले त्रेपन्न गाव जे आहेत त्यांचा विकास कुठेतरी होत नाही असं त्यांचा आरोप असतो.
त्रेपन्न गावाचा विकास थोडक्यात जेवढ्या रस्त्याचा होता तो तो पूर्ण झालेला आहे. फक्त एक नारळी नदी पळसगाव मीडियम प्रोजेक्टमध्ये वळवण्याचं काम राहिलेलं आहे, ते पुढील काळामध्ये सरांकडून करून घेण्याचं काम.
निश्चितच. जनतेला काय आवाहन करायला?
जनतेला एवढीच हे करेल की जो काम करणारा माणूस आहे त्या काम करणाऱ्याच्या पाठीमागे उभे राहा आणि त्या माणसाला आशीर्वाद द्या, एवढंच मला सांगायचं.
निश्चितच. आपल्यासोबत तात्या होते. निश्चितच vaijapur मतदारसंघ योग्य त्या उमेदवाराला न्याय देऊन योग्य तो निकाल लावतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.